Hi guys, welcome to Ayush Patil vlogs. तर सर्वांच्या तयाऱ्या वगैरे झाल्या, तर आता चाललो आहे बाहेर. आजचा चौथा दिवस. तर चला, बॅग राहिले मागे, तर चला जाऊ. पालखी इकडे. तर आता निघलोय आम्ही. हे बघा, बॅगा वगैरे घेतल्यात. थंडी खूप आहे इकडे. आता चहा वगैरे पिऊन झालेला आहे. आता निघलोय चालत. आज घाट वगैरे चढायचा आहे, तर चला जाऊ. तर आता घाट चालू झालाय. हे बघा. फुल सगळी पोरं खुश आहेत की आज पोचणार आहे ना. तनिष, तनिष तर जाम खुश आहे ना. तनिष, हे बघा हा तनिष.
अरे फेमस आहे.
तुझ्यात हे बघा, शंकरोबा मंदिर आलेलं आहे आणि गर्दी बघा बाहेर. हा घाटातला मंदिर आहे शंकरोबा.
ओव्हरटेक नका करू, वन वे करा, बाहेर यायला रस्ता द्या.
बघा, पूर्ण एक्सप्रेस हायवे. आम्ही पोहोचलेलो आहे सकाळच्या पहिल्या हॉल्टवरती. बघा.
पकड जरा.
सर्वात पहिला आलो कारण आम्ही शॉर्टकट मारत आलो.
ते नको सांगू.
काहीच, तर आता मी हॉल्टवर थांबलेलो. निघलो आता हॉल्टवरून जायला. मस्त नाश्ता वगैरे केला. नाश्त्याला मिसळपाव होता. तर चला पुढे जाऊ. जय एकविरा. आता आलोय आम्ही इथे जेवायला. हे बघा.
ते सर्व बॅगी आहेत ठेवल्यात. आता जाऊ वगैरे आणि मग डायरेक्ट जाऊ कार्लाला.
सैलाई तुमचा बॅनर आहे झोपलाय, टेन्शन काय नाही करू शकत. याच्या काहीच बॅनर त्या पनवेलवाल्यांनी घेऊन घेतलाय, त्याला आता घरी पडणार शॉर्ट मस्तपैकी शैलाई देणार आहे, सोन्याची चैन देणार आहे याला गिफ्ट म्हणून.
किती तोल्याची?
तर बाय तोंडावर 12 वाजले ते बघा. ए निशान आहे गाईस, ए निशान ब्लॉग चाललंय जाय.
विशाल जय जय का. गाईस आता चाललोय भैरी देवाच्या इथे. पालखी म्हणून आधी ती सगळ्यात जय आधी आल्या आल्या तिथेच जाते भैरी देवाच्या इथे पालखी. गाईस आज पहिली भैरी देवाची पालखी असते, मग नंतर एकविरायची पालखी असते. तर मग आम्ही आता आलोय भैरी देवाच्या इथे, चाललोय, पालखी मागेच आहे. भैरी देवाच्या इथून एकविरायचा डोंगर दिसतोय. तर भैरी देवाचं आहे बघा हे समोर आहे, हे भैरी देवाचं मंदिर आहे. तर चला फायनली आता भैरी देवाच्या इथे पोहोचलो आणि आता 15-20 मिनिटात आपल्या एकविरायच्या इथे पण पोहोचू. पोहोचलेलो आहोत आता भैरीदेवाच्या मंदिराच्या इथे. त्यांची पण आता पालखी निघेल भैरीदेवाची.
हे भैरीदेवाच्या इथे बाहेरचं. आणि आता इथे पण डीजे वगैरे असतोय बघा, समोर टेम्पो वगैरे लागलाय सर्व.
मंदिराचं काम चालू आहे, कोणाला देणगी द्यायची असेल तर देणगीची पावती मिळेल लगेच. मंदिराचे काम चालू आहे, कोणाला देणगी द्यायची असेल तर पावती लगेच मिळेल.
तर काय आता आतमध्ये आलेलो आहोत भैरीदेवाच्या इथे. पालखी निघाली नाही अजून भैरीदेवाच्या इकडची. हे बघा ही पालखी आहे.
हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
ए लवकर ये. आता पालखी पण आलेली आहे भैरीदेवाच्या इथे. आता आम्ही चाललो शेतातून एकविराईच्या मंदिराच्या इथे. हे बघा, बघू शकता भाई. आणि निशांची परिस्थिती खूप खराब आहे, त्याचा बॅनर हरवलाय. काय बोलायचं, बॅनर विसरलाय.
पीस.
बोलते शैला, हे काय करेल आता माझ्या.
हॅलो.
आता त्यांनी शेतकरी बनतोय. बन भाई बन. बैल कुठे ते?
ते मागे निशान बैल.
आणि
अशी म्हातारा बैल येतो मला येतो.
आणि दुसरा
तेव्हा बस ना पावर आहे तेव्हा दोनची.
हा का, एक बैल मध्ये पावर आहे.
मग
आता काय करतोय तो?
भेटता म्हणजे दिसत नाही, वेळ पण नीट.
हा आता आम्ही पोचलेलो आहो कारल्याला फायनली. हे बघा गेट. चला पडायचं का बोल. हे बघा काही सक्षम आहे. आता आम्ही आलेलो पायथ्याशी जवळ आणि फायनली मंदिराचं काम झालेलं आहे सर्व. गर्दी बघा केवढी, फुल गर्दी, फुल जाम गर्दी ना. आता नाही फुल गर्दी ना,
फुल फुल.
तर चला आता वर पायथ्याच्या मंदिराजवळ जाऊ. गाईस मंदिर बघू शकताय बघा, खूप मस्त केलंय.
महिला विनंती, आपण उजव्या साईडने दर्शनासाठी यायचं.
राधी बाय,
पारस पाटील यांनी 101 रुपयाची देणगी दिली, त्यांचे धन्यवाद.
चल परत. हा
पुरुष मंडळ त्यांचे धन्यवाद.
गाईस मंदिरात पोहोचलेलो आहोत आता. लाईन लागली बघा. तरी मंदिराचं काम अजून चालू आहे, पूर्ण नाही झालंय. बघा मंदिर अजून डेकोरेशन चालू आहे मंदिराचं. गाईस आता आम्ही चाललोय वरती पाया पडायला. तर चला आई माऊलीचा उदो उदो चले शांत. चला असत, चला असत. ए बाई
बाबा खाली
आई माऊलीचा उदो उदो. चला तर चला आता चढतोय आम्ही वरती. आम्हाला वेदांत जॉईन झालाय. तर चालत यायचं मूड होतं पण काय बाई जाऊ दे. हा वेदांत दुसऱ्यांदा चढतोय, पहिल्यांदा जाऊन आला. तर हे बसतो काय, चाल थांबू तुझ्यासाठी. तर गाईस आता चढायला सुरुवात केली वरती. बरोबर बोल बोल, काय काय नीट नाही, धावू नको बाळा. तर चला मध्ये मध्ये भेटू आपण. तर चला
ए सक्षम स्टाईल तर दाखव आहे.
कशी कशी कशी
यांनी बंटी लंगड्याची दाखवली.
<laughs> हा भाई
तूच तर बोलला.
मंदिरात दम लागला चढून. वगैरे घेतले, हार नारळ.
ते बघ कसं सजवलंय मस्त. तुम्हाला जवळून पण दाखवतो. तर सर्व याचे बाकी आहेत ना, म्हणून थांबलो इथे. ऐकू माते की जय उदो उदो जय. आयलो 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 आयलो.